चला गाईज, आज आम्ही चाललोय गावाकडं लग्नाला. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. हा, तिथनं यायचं चालत निवांत. तर बघा गावाकडं आले हे बघा. अरे मम्मी कुठं आहे? आई एकटी गेल्या आहे बाजारला?
माझं ते तेच म्हणत की त्याने बाजारला आहे, ती बाजारला आहे.
हा एकटी गेल्या हे आणि ते आनंद गेलाय. तर गाईज बघा कुठं आलोय आम्ही. आता लग्नाला चाललोय. तर जाता जाता म्हणलं आमच्या लेकीकडे जाऊया. अरे बघा इथं आहे लेकीचं आमच्या मोठा मुलगा. मध्ये लग्नाला आलतो ना आम्ही. तर गाईज बघा आता शेतात फिरायला लागले मी. गाडीवरनं उतरून असे शेतात आल्या. हा आई एकटी गेल्या का रे?
होय. हा, होय, सोडून आलो की.
तिला एकटीला पाठवलं. हे बघा आलं हे काय इथं काय लावलंय?
काय नाही केलं, करायचं.
हा हा हे आलं काढलं ना.
हा, शेंगा पेरायचं.
आणि ते काय आहे ते ते टाकलंय ते कशाच्या
पाल्याचं गट्ट. ते बागाला घालाय आणले.
आणलंय? हा हा. तर म्हणला बागेवाल्या माणसांना बागेवाल्याचं म्हणजे बागेचंच माहीत, आपल्याला काय कळत नाही त्यातलं. तिकडं गवताचा असं गट्टा गट्टा दिसू राहिलाय. तर म्हणलं काय आहे त्याला, मला काय वाटलं हे आल्याचं वरचं राहिलंय का काय कट केलेलं.
ठीक आहे, टाकले वरचं काढून घ्या.
हा पाणी थांबतंय ना, वाळत नाही लवकर बुडाच्या खालचं.
या.
चला चला बॅक कॅमेऱ्यात दाखवते आता तुम्हाला. तीच नाही आहे, काय करायचं, काय खरं नाही. <laughs> हां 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 काय निसर्गाला दाखवायचं, नवीन नवीन निसर्ग दाखवायचा, बाग बगीचा. हे बघा हे बघा, हे काल व्हिडिओ बघितलेला असेल गाईस तुम्ही ना, त्यात आहे बघा हे.
होय, लय भारी व्हिडिओ चालता.
बघा ही मावशी आहे, ही एक मावशी आहे आणि दुसरी एक मावशी आहे त्या व्हिडिओतली.
नाही गॅस, त्या भारी व्हिडिओ चालता. व्हिडिओत लय भारी चालता व्हिडिओ.
हा
व्हिडिओ भारी लय चालता आपला.
आणि आज बी आलोय आम्ही फिरायला.
हा, मग काय तर
आता म्हणलं चला गावाकडे लग्नाला जायचं आहे. एकदा कॅन्सल होत होतं, एकदा तयार होत होतो आम्ही, असंच चाललं होतं. आणि असं करत करत आम्ही आता गावाकडे निघालेलो आहे.
आलोच.
वॅसलीन लावून तेल खोबऱ्याचं लावून आलं, ते वाळून गेलो सगळं.
होयच की,
तटतडतंय ना थंडीचं.
मग काय तर.
तर इथं काय आमच्या बहिणीची मुलगी नाही आहे, ते गेल्या बाजारात बाजार करायला. तर चला काय आता थोडंसं फिरून आले आता मी तिकडं बघून.
होयच की.
आता हिला जायचं जाईल, मी आता तोपर्यंत बसते जरा गप्पा मारते.
हम्म. हम्म.
<laughs> चहा पण तयार झाला लगेच. आणि आपलं आम्ही म्हणलं हे निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवा. चहा पाणी तर होत राहील. कारण काय झालं तुम्हाला सांगते, चहा का मी नाही म्हणलं तर म्हणलं आता रस पिऊन आलतो येताना, म्हणून म्हणलं चहा नको मला, तुम्हाला कोणाला प्यायचं प्या. तर आता बघूया, आता घरात केला असला तर एक घोट प्यायचं. चला हे बघा इकडं आहे. <laughs> तर एवढं लवकर चहा पी झाला? हा अरे मला चहा नको आहे बाबा.
ए, चहा केलाय.
अरे रस पेलाय ना तर मला सारखं.
अगं रस वाले गुळमाट
ए बाबा लय तर गोड मला नको आहे. खरंच की मला फिक्का पाहिजे आहे. लय गोड झालं.
पाणी व्हायचं होतं रे, व्हायचं पाणी होतं.
हा पाणी होतं या चालतंय. हे बघा हे बघा हे असं आहे बघा. हे आगाव हे आगाव पोरगा याला मार पाहिजे झालाय आता मावशी जातचा.
आगाव पोरग आजी जास्त
आजी
मावशीच म्हणतात मला सगळेजण.
मावशी काका पण फोन.
ना मावशी काका झाले आम्ही. तर हे आगाव झालाय आता जरा मार पाहिजे झालाय. जरा थांबा जरा गाईच, जरा हातातलं ठेवते फोन आणि मग त्याच्याकडे बघते जरा.
आहे मुळात नातू.
ठोकून काढते काय?
ना काठी लागत नाही.
खूप काठी कुठे आहे? हं.
नाही नाही आता सांग जरा आयडिया दात काढ.
आता म्हणा तुम्ही दात पाडले ते. तुम्ही पाडले म्हणा, आम्ही म्हणून सांगतो तुम्हाला ते.
अच्छा
दात पाडली नाही ते आम्ही ना, दात तोडले ती उंबऱ्याला, उंबऱ्याला ती जाड दोरा घ्यायचा, ते दातात अडकवायचा,
हा हा हा
एक पडला बाहेर.
ते बघा तिकडं बघा, बघा दरवाजा उघडा आहे. म्हणजे दवाखान्यात जायचा खर्च वाचवायचा होय.
काय दवाखाना नको ना, काहीच नको आम्हाला.
हा फक्त पान टपा पान टपरीवर जायचं आणि मावा तेवढा आणायचा.
दोन नाही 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 एक दोरा घ्यायचा जाड, त्याला अडकवायचा त्या ह्याच्यात, आणि दाता हा दातात बी अडकवायचा, खाली वाकायचं नसतं, टप निघालाच दोरा दात.
हा ए तुझा खजानाच बॅग दाखव रे जरा.
ही दारू बंगालला वेग आहे माझा नाही.
दादा बंगाळाला घरी जायचं की नाही मग? हा हा बॅग घेऊन नुसतं मग कडकडन जायचं का? बॅग घेऊन घरी यायचं असला तर ती बॅग चांगला.
ते कामाला होती ती नाही.
ज्या बॅगनं जर ज्या बॅगनं आपलं नुकसान होतं ती बॅग घ्यायचा नाही हातात अजिबात. बघून दाखव तुझा बॅग कुठं आहे. अहो चांगला आहे का गो अशा?
व्हिडिओ कॅन्सल करायचा माहिती आहे आता एक व्हिडिओ करायचा दोघांचा, ते आपल्या दोघाला कॅन्सल करायचं ना, ती करायचं आहे तिथं आल्यावर, आणि ह्यांना दोघाला घेऊन यायचं, दोघं असं चाल चालतो चालतो चालतो.
हा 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 जयश्री. खरंच की एकदम हसत राहते ना, छान वाटतं. माणसा काय काय घेऊन जायचं नाही, स्माईल चेहऱ्यावर पाहिजे, ही खरी धन दौलत आहे. चला या बॅगमध्ये बघा आम्ही आता हळकून घेतले, तुम्हाला दाखवते. हे बघा मी घेतलं थोडंसं. हे बघा हे बघा आता ह्याचं मी
या खोपडी एक घालू काय आता?
लोणचं करायचं. ते बघा आमचा पाहुणा काय म्हणतो या खोपडीत घालू काय आणि मग पोटात काय घालायचं सांगा. हे बघा किती छान आहे, किती छान आहे ना.
हो ना, लय वाईट.
हा
हे आपलं <clears throat> मसाल्याचा राजा आहे ना हो, हळद मसाल्याचा राजा आहे हळद.
हा हा
हे बघा तर हे आवडत नाही त्या पाहुण्याला आमच्या, मावा गुटखा.
नाही नाही हा
<laughs> हे मसाल्याचा राजा आहे तर ह्या राजा संग राहिलं ना तर कधी काय आजारी पडणार नाही माणूस. पण हे कळतच नाही काय करायचं सांगा.
इकडे बघ, इकडे बघ आता, इकडे जाऊ इकडे जाऊ. घालू का घालू का?
घाल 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 घाल.
आगाऊ नाही.
हं, चला ते बघा नारळ दाखवते मला आणि मला म्हणतोय मारतो तुला डोक्यात डोक्यात घाल. अरे फुटलेला आहे कसला आहे?
चांगलं आहे.
मला वाटलं पाणी पिऊन टाकलेलं आहे का काय.
पाणी पिण्याचं तिकडे आहे.
हां चला चला जाऊया.
येतात ना आता मोठी ना.
चला Bye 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 bye.
Bye bye.
ओ चला की उठा की, काय खुशाल बसले ते.
बघा हे माणूस कसला आहे बघा.
हा असं कुठं असतंय काय?
हा
आता आल्या आल्या जयश्रीने चहा केला, चहा पेलाय, आता अजून बसायचंच आहे.
हा हा
अजून अं, हे पाहिजे
हा नाही काय नको आपल्याला. चला आपण जायचं आता दुसरा
पाहिजे भाऊजी.
काय नको.
दुसरीकडे मुक्काम करायचा आहे.
चला
चला आता तिकडचं दाखवते गाईस तुम्हाला. आता इथलं आपलं दाखवलं सगळं आणि आधी पण तुम्ही बघितलेलं आहे.
चला चला.
आता मी तिकडे गावाकडे जाणार आहे ना, तिकडचं दाखवते. मस्त वातावरण छान, गावाकडचं वातावरण छान वाटतं ना. तसं कष्ट पण असतं ते शेतकरी लोकांनाच माहीत किती कष्ट असतंय. आम्हाला पण माहीत झाले, आता आम्ही पण जरा जरा लावतोय ना, माहीत झाले. जो जाएगा का सिकंदर जाने मन कहलाएगा. पण किती छान आहे. आणि हिंदी गाणी म्हणत चाललंय आपलं. आणि तशी तर मला हिंदी मराठी सगळी गाणी आवडतात छान एकदम. हे बघा गावाकडचं वातावरण किती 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 मस्त आहे, मस्त मस्त मस्त. हे बघा गावाकडचं सगळं. हे बघा डाळिंबाची बाग किती छान दिसते बघा. तुम्हाला माहित नसलं तर सांगते, ही डाळिंबाची झाड आहे. हे बघा किती छान आहे. आणि आम्ही आले आता गावाकडं. हा दहा बारा झाले असतील मला वाटतंय.
मन्नूच्या लग्नाच्या नंतर नाही
मनुच्या लग्नाच्या नंतरच मी आलती ग एकदा.
आलती.
हा त्यानंतर नाही आली. आणि त्याच्या आधी पण एकदा आलती. थांबा किंवा जरा. हे बघा किती घाई झाल्या काकांना उतरायची. बघा जरा दाखवू द्या. हे बघा इकडं, हे आमच्या आत्तीचं घर आहे. हे बघा इथं बसल्या बघा, हे बघा इथं बसल्या.
हे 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 काय हे हे काय
आणि हे बघा, हे नाव काय आहे का?
चिंटू.
आ चिंटू.
कौन सा भी विंटू ये हमारे कुछ नहीं करते तुम जानते हो.
तुळशीचे रोप आहे किती भारी आले ते, मस्त झाले. मला हे झाडांचं मला कौतुक वाटायला लागले. झाडं बघ केवढी मोठी झाली.
हाँ
इथं एकदम छोटी छोटी झाडं होती. हा लाईट नाही का इथं?
है की नाही?
अंधार नाही. छान लावलंय.
अजून पण छान आहे, मस्त आहे. आणि तुळस
तुळस पण छान आहे. तुळशी भरपूर आहे इथं, मस्त आहे
तुळस
बर बर बर
तुळशी. ये मी मला बगीचाचं कौतुक वाटतंय.
तुळस बघ किती छान आहे.
मी आलते दहा पंधरा वर्ष झालं. आणि चिंचचं पण झाड आले चांगलं. अगं कडीपत्त्याचं बघ केवढं आलंय का अशा कडीपत्त्याचं का
आलो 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 पाच मिनिट.
हा
होय कडीपत्त्याच आहे.
किती मस्त आहे.
होय ही बागच आहे का आमचीच?
बघू थांब बरं इथनं कसं वाटतंय. होयच की मला लय आवडते ही बाग. ही मी राहायला आलते का नाही काय रे?
ती कढीपत्ता आहे बघ.
ऐ अक्का राहायला आलते का नाही मी दोन दिवस?
कडीपत्ता बघ केवढा. हम्म दोन दिवस
तर तू होतं काय? आपणच होय आपणच आम्हीच दोघं आलतो. अंडी घेऊन गेलतो, अंडी घेऊन गेलतो इथनं शंभर रुपयाची एकदाच.
होय कशासाठी आलतो?
हे बघ, अरे बापरे, कढीपत्ता झाड बघ की ग, किती छान आलंय का अशा.
होय, कडीपत्ता बेस्ट, मस्त आहे कडीपत्ता झाड बघ केवढं मोठं आहे.
हा मस्त आहे की. बघ की किती भारी आहे,
मग काय तर किती भारी आहे की नाही.
छान आहे. रोप पण खाली आले.
आणि लिंबूच झाड बी
हा लिंबूचं पण आहे. लिंबू लागत असतील नाही अजून?
अजून लागतात की, लागतात लागतात.
लक्षात घे.
लागतात ना.
हम्म.
पाणी नाही परत त्यांना ना.
अगं कसलं पाणी हे राहतं बे, सारखं पाणी गेलं
अगं बाई. हा हा हे असं गेलं पाहिजे नालीचं, म्हणजे आपलं धुणं धुतल्याला गेलं तरी देत आहे ना.
ते ना हे काही पाय पण देतो की. हा ऊन पडते कसलं वाळते का लगेच एक अरे अरे
हम्म, वाळतंय. पण ही बगीचा आहे म्हणून किती भारी वाटते माहितीये का?
मग काय तर
मला सांग सकाळी धुणं बिणं धुतलंय की नाही,
हा हा
हम्म
वाळलं की नाही पाणी?
हम्म.
धुणं आणून कसं आहे का
नाही नाही, पण ही बगीचा आहे म्हणून किती शोभा आहे.
शोभ आहे.
नाही नुसतं नुसतं घर असू दे, काय नाही.
अजून ही की नाही म्हणजे
हे बघा, हे आमचा कोंबडी खाना आहे इकडं.
ही ही नाही तसं नाही, ही वेगळी हितरी जागा इथे काय हे फोडून ही जागा इकडे घेतलेली आहे, हे इकडे जागा घेत्या आज आमची.
<laughs> कोंबडी खाना. हा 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 हा. हे काय रोप पडू पडून, रोप बघ की पडू पडून किती आल्यात.
चल जाऊया तिकडे रानात.
हे बरं, बोला की आता अंधाराच काय सांग.
चांगलं आहे. चला चला चला.
नाही नंतर येतो, चल दोन मिनिटं.
सकाळी करायला उठलं.
तर गाईज बघा, हे बघा द्राक्षाची बाग.
तर बाई बघा डाळिंबाची डाळिंबाची बाग आहे.
हे बघा डाळिंबाची, डाळिंबाची, सॉरी सॉरी सॉरी, डाळिंबाची बाग.
द्राक्षाची बाग तिथं होती, तिथं डाळिंबाची
हे बघा डाळिंब, हे बघा असं पक्षी खातात म्हणून हे झाकलेलं असतंय आणि कष्ट घेतात म्हणून हे फळ मिळतंय.
कागद बांधलेला असते.
कष्ट घेतात रात दिवस म्हणून हे फळ मिळतंय. उगाच फळ मिळतं का? आधी हाताला चटके मग मिळती भाकर. आ बरोबर आहे ना आशा?
होय होय
आधी हाताला चटके मग मिळती भाकर.
होय,
हं? तर बघा सिया विहान माझ्या एवढी महाग लागली ती गाईस, तुम्हाला सांगते.
हे आणाय पाहिजे बसले असते एका काय अपदा बसलो असतं मध्ये जाऊन एका गाडीवर तुझ्या बसले असते, एका गाडीवर माझ्या बसले असते.
एवढं अगं कसं आणायचं, अपदा किती होत्या. नाही ग कशी हा बघितलं नाही नाही कुठलं काय. आणि आपल्याला लग्नात हे मुलाला त्रास नको वाटतंय ग छोट्या बाळांना.
काही केलं नसतं मला म्हणले असते तर मी म्हणलं असतं की,
होय नाही थंडीचा दिवस आहे ग,
अगं मी म्हणलं असतं की मला म्हणले असते की तू
बघू आता नंतर. तर अं, सिया लई झालती, पण म्हणलं नको बाळा, ह्या टू व्हीलरवर अपदा होणार. वाकडं बसून बसून माझी पाठ दुखायला लागल्या. आणि तू काय म्हणत्या,
मग मी दोन्हीकडे पाय देऊन कशाला बसले ते?
तू चांगली बसली, मला बसा येत नाही तसं दोन्हीकडं पाय.
नाही ना, लय भारी बसायचं.
ती ड्रेस असला तर बसतं दोन्हीकडं.
मी लय तसंच बसते आता.
हां तर आता बगीचा बघितला ना, आता विहान एवढा मला हे करतोय काय, गेल्या गेल्या <laughs> ये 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 ये, ते अशोक आवाज द्यायला लागलाय तिथनच.
काय
<laughs>
चश्मे में से दिख नहीं रही है.
ए बगीचा, अरे डाळिंबाची बगीचा बघायला लागलोय आम्ही. हिरवागार डाळिंबाचं झाड मस्त मस्त डाळिंब लागलेलं छान वाटतंय. तर सिया आणि विहान आता मला गेले गेल्या बघा कसं रडून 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 मला हे करणार, आई मला का नेलं नाही, आई मला का नेलं नाही. पण काय करायचं सांगा, आम्ही आमचं ठरलं होतं कारमध्ये यायचं, पण काय झालं अचानक पोरांना दुसरीकडे जायचं आहे, त्यामुळं कॅन्सल झालं. मग आम्ही आलो काका आणि मी टू व्हीलरवर.
तर चला आता तिथं उद्या आणि लग्नात गेल्यावर तुम्हाला दाखवेल. आता आलोय आमच्या आत्तीच्या घरी. आणि ही जी माझी बहीण आहे ना, ही चुलत बहीण माझी आहे, दुसरा नंबर चुलत्याची मुलगी आहे. ती तिचा मा मिस्टर आहेत ना, ते माझ्या आत्तीचा मुलगा आहे. अजून एक आहे दुसरा, ते बोलतोय तुम्हाला दाखवते नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा हे बघा हे बघा डाळिंब असं, हे बघा हिरवं हिरवं हिरवंगार. काय ना अशोक, अरे किती वाजता निघाली माहिती आहे का तुला? दोन वाजता निघालोय, वाजल्या सात यायला. काय करायचं, पण वातावरण एकदम नंबर वन झाले असं वाटतंय काय आपल्याला. हे हिरवं हिरवं आहे, असं आहे, हे तसं आहे, पण कष्ट बी असतंय. पण ह्या कष्टाला भिवून ना, ह्या कष्टाला भिवून लोक शहरात राहतात एवढ्या एवढ्या खोलीतनी. आपलं ही शेती ही सोडून. हे बघा पेरूचं झाड किती छान आलंय. तर ह्या कष्टाला भिवून कष्ट कुठं करायचं, कुठं हाल काढायचं, म्हणून माणूस एवढ्या एवढ्या खोल्यातनी शहरात राहतंय. ना तिथं हा ऊन येत, ना हवा येत, ना व्यवस्थित सास घेता येते, ना व्यवस्थित जागा बसाय उठायला. हे बघा मैदानात कसं छान वाटतंय. फक्त एवढंच की जरा लहान बाळांचं शाळेचं जरा हाल होतंय. तो आता ते पण आता सोय झालेलीच आहे, बसचीही सोय झालेलीच आहे, त्यामुळे काही एवढं टेन्शन येत नाही. आणि खेडेगावात पण शाळा शिकून भरपूर मुलं चांगल्या चांगल्या पद पदावर आहेत. त्यामुळे काही असं खो खेडेगाव आणि शहर काय म्हणायचं नाही. शहर आणि खेडेगावात आपल्या ह्याच्यावर आहे. मानलं तर खेडेगाव शहरासारखंच झालेलं आहे आता, आणि नाही म्हणलं तर शहर पण खेडेगावाच्या वरचं आहे. असं वाटतंय आपल्याला की शहर आहे लय चमकधमक आहे. काय चक करायचं चमकधमकला, जेवढं साधं जीवन तेवढं, जेवढं साधं आणि सिंपल जीवन असेल तेवढं भारी, एकदम छान. तर चला आता तिकडं आत्तीचा मुलगा आलाय दुसरा नंबर छोटावाला, ते दाखवतो तुम्हाला.